घरात नेहमीच उपलब्ध असलेल्या रव्यापासून आज आपण नाश्त्यासाठी दोन अगदी झटपट होणारे आणि सगळ्यांना आवडतील असे दोन पदार्थ करणार आहोत. एक तिखट आणि एक गोड असे दोन पदार्थ करणार आहोत. हाय, मी अस्मिता, Masti ki pakshala तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. सगळ्यात सुरुवातीला आपण तिखट पदार्थ करूया. यासाठी इथे मी अर्धा वाटी रवा घेतलेला आहे, जाड रवा घेतलेला आहे, बारीकही घेऊ शकता. अर्धा वाटी बेसन घेतलेला आहे आणि यात अर्धा वाटी दही घालून घेते. याच वाटीने अर्धा वाटी यात पाणी घालून घेऊया. माप अगदी सोपं आहे, एकाच वाटीने सगळ्या गोष्टी मोजून घ्यायच्या आहेत. इथे मी मेजरिंग कपमधल्या अर्धा कप घेतलेला आहे, पण त्याऐवजी तुम्ही घरातली कुठलीही छोटी वाटी घेऊ शकता. आता या सगळ्या गोष्टी आपण अगदी व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. तर हे अगदी व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. बेसनाच्या वगैरे गुठळ्या अगदी व्यवस्थित मोडल्या आहेत. तर साधारण इतपत हे घट्टसर पीठ आहे. आता यावर मी झाकण ठेवते आणि पंधरा मिनिट हे असंच ठेवून देऊया, म्हणजे रवा छान भिजेल. रवा भिजतोय तोपर्यंत आपण दुसरी तयारी करून घेऊया. एका छोट्या कढईत मी दोन चमचे तेल घातलेलं आहे. थोडंसं जिरं घालून घेऊया. जिरं छान फुललं की यात मी थोडी कढीपत्त्याची पानं घालून घेते. तर यामध्ये दोन हिरव्या मिरच्या मी बारीक चिरून घेतलेल्या आहेत, त्या घालून घेते. थोडं हिंग घालून घेऊ आणि एक कांदा अगदी बारीक चिरून घेतलेला आहे तो घालून घेते. कांदा आपल्याला थोडासा मऊसर होईपर्यंत आणि थोडासा रंग बदलेपर्यंत परतून घ्यायचा आहे. रवा म्हटलं की फक्त उपमा किंवा शिराच आपल्या डोळ्यासमोर उभा राहतो, पण रव्यापासून बरेच झटपट होणारे नाश्त्याचे पदार्थ आपल्याला करता येतात. हाही अगदी पटकन होणारा वेगळा आणि मस्त पदार्थ आहे. तर इथे आपला कांदा थोडा मऊ झालेला आहे. आता यामध्ये किसलेलं गाजर घालून घेते. थोडी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेऊया आणि गाजर आणि कोथिंबीर थोडंसं मऊसर होईपर्यंत परतून घेऊया. तर साधारण एखाद मिनिट परतल्यावर गाजर मऊसर झालेला आहे. आता यामध्ये रंगासाठी अगदी थोडीशी हळद घालून घेऊया. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आणि आता मी गॅसची फ्लेम बंद करते. रवा भिजायला ठेवून साधारण पंधरा मिनिट झालेले आहेत. आता यामध्ये आपण जी फोडणी करून घेतलेली आहे ती घालूया. आता यात चवीपुरता मीठ घालूया आणि हे अगदी व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर हे साधारण इतपत घट्टसर पीठ आहे आणि आपल्याला असंच पीठ हवं आहे, यापेक्षा जास्त पातळ पीठ नको आहे. आता यामध्ये पाव चमचा खाण्याचा सोडा घालून घेते आणि यावर आता अर्धा लिंबू पिळून घेते आणि हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर हे असं छान मिक्स करून झालं की गॅसवर मी ज्या कढईत आपण फोडणी केली तीच कढई ठेवली आहे. आपल्याला खूप भांडीही वापरायची नाही आहे. तर यात आपण फोडणी करून घेऊया. यात दोन चमचे तेल घातलेलं आहे. यामध्ये एक चमचाभर मोहरी घालून घेऊ. मोहरी छान तडतडली की यामध्ये आपण एक चमचाभर तीळ घालून घेऊ आणि लगेच आपण जे बॅटर केलेलं आहे त्यातलं दोन ते तीन चमचे बॅटर यामध्ये आपल्याला घालून घ्यायचं आहे. जितकं पसरवता येईल तितकं पसरवून घेऊया.
आणि आता गॅसची फ्लेम अगदी लो करून यावर झाकण ठेवून खालची बाजू छान कुरकुरीत होईपर्यंत आणि वरची बाजू थोडी कोरडी होईपर्यंत आपण होऊ देऊया. तर इथे साधारण तीन ते चार मिनिट झालेले आहेत. वरची बाजूही व्यवस्थित कोरडी झालेली दिसते. आता आपण चेक करूया खालच्या बाजूने व्यवस्थित झालं आहे का. आता हा जो मी घेतलेला चमचा आहे तो बराच छोटा आहे, त्यामुळे उलटवायला थोडा त्रास होईल, म्हणून मी चमचा बदलून घेते. असा थोडासा फ्लॅट चमचा घेतला की अगदी व्यवस्थित उलटवता येतं. तर आता हे आपण उलटवून बघूया. येस, परफेक्ट झालेलं आहे. एका बाजूने मस्त कुरकुरीत झालेलं दिसतंय. आता दुसऱ्याही बाजूने हे कुरकुरीत होईपर्यंत वाट बघूया. पण आता झाकण ठेवायची गरज नाही आहे आणि गॅसची फ्लेम थोडी मोठी करायची. आता दुसऱ्याही बाजूने झालं का आपण चेक करूया. तर दुसऱ्या बाजूने अगदी परफेक्ट झालेला आहे, मस्त लालसर रंग आलेला आहे. आता आपण एका डिशमध्ये काढून घेऊया. गुजराती लोकांमध्ये हांडवो नावाचा एक पदार्थ करतात, तसा हा प्रकार आहे. तर असंच आपण दुसरंही हांडवो करायला घेऊया. यामध्ये मी कांदा आणि गाजर घातलेला आहे, पण याऐवजी तुम्हाला आवडीच्या दुसऱ्या कुठल्याही भाज्या तुम्ही घालू शकता. तर या दुसऱ्या हांडवोमध्ये सगळं पीठ म्हणजे जवळजवळ तीन ते चार चमचे पीठ मी घातलेलं आहे. आपण बऱ्याचदा ढोकळा करतो तेव्हा ढोकळा वाफवायला साधारण पंधरा मिनिट लागतात, मग गार झाल्यावर त्यावर वरून फोडणी होता, याला बराच वेळ लागतो. त्या मानाने हा अगदी पटकन होणारा आणि चवीला खूप छान पदार्थ आहे. तर दुसराही हांडवो इथे तयार झालेला आहे. नेहमीच पोहे, उपमा किंवा तेच तेच नाश्त्याचे पदार्थ खाऊन कंटाळा आला असेल तर असा हा थोडासा वेगळा आणि मस्त नाश्त्याचा पदार्थ तुम्ही नक्की करू शकता. बेसन आणि रवा तर नेहमीच आपल्या घरात असतो, त्यामुळे करायचं ठरवलं की लगेच हा पदार्थ तुम्ही करू शकता. असा हा झटपट होणारा हांडवो करा, फोटो काढा, इंस्टाग्रामवर टाका आणि हो, Masti ki pakshala नक्की टॅग करा. आता लगेच वळूया आपण रव्याच्या गोड पदार्थाकडे, पण त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल आणि अजून सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे मी कुठलेही नवीन व्हिडिओ टाकले की तुम्हाला लगेच कळतील. व्हिडिओ आवडला तर जरूर लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींसोबत नक्की शेअर करा. आता गोड पदार्थ करण्यासाठी एका मिक्सरच्या भांड्यात मी एक कपभर रवा घेतलेला आहे. जाड किंवा बारीक कुठलाही रवा तुम्ही घेऊ शकता. यात मी आता पाव वाटी गूळ घालून घेते. आता यात अगदी थोडं म्हणजे पाव टीस्पून मीठ घालून घेऊया. पाव वाटी खवलेला नारळ घालून घेते. खवलेल्या नारळाच्या ऐवजी तुम्ही डेसिकेटेड कोकोनटही घेऊ शकता. तर इथे मी एक कपभर दूध घेतलेलं आहे. या दुधामधलं अर्धा कप दूध मी आत्ता यामध्ये घालून घेते आणि उरलेलं अर्धा कप दूध जसं लागेल तसं आपण नंतर वापरणार आहोत. आता याची आपण मिक्सरमधून पेस्ट करून घेऊया. तर हे मिक्सरमधून असं मी फिरवून घेतलेलं आहे. साधारण इतपत घट्टसर हे मिश्रण झालेलं आहे. आता मिक्सरच्या भांड्यात थोडं दूध घालून मी यामध्ये घालून घेते आणि हे व्यवस्थित मिक्स करून घेऊयात.
तर असं हे अगदी छान मिक्स करून घेतल्यावर यावर झाकण ठेवते आणि पंधरा मिनिट हे आपण असंच बाजूला ठेवून देऊ, म्हणजे रवा छान भिजेल. तर इथे पंधरा मिनिट झालेले आहेत, रवा छान भिजला आहे आणि हे पीठ आधीपेक्षा थोडं घट्ट झालं आहे. आता यामध्ये मी एक चमचाभर तूप घालून घेते. तूप तुम्ही मिक्सरमध्ये फिरवतानाही घालू शकता, मी विसरली होती म्हणून मी आत्ता घालते आहे. आता हे आपण व्यवस्थित पुन्हा मिक्स करून घेऊया. आणि आता सगळ्यात शेवटी यामध्ये पाव चमचा खाण्याचा सोडा घालून घेते. सोड्याऐवजी तुम्ही इनोही घालू शकता. आता हे छान मिक्स करून घेऊया. तर इथे आपलं अगदी परफेक्ट पॅनकेकचं बॅटर तयार झालेलं आहे. आपण घेतलेला एक कप दुधापैकी पाऊण कप दूध आपण वापरलेलं आहे. तर तुम्ही कन्सिस्टन्सी बघू शकता, साधारण अशी कन्सिस्टन्सी आपल्याला हवी आहे. गॅसवर मी एक नॉनस्टिक तवा ठेवलेला आहे. तव्यावर एक थेंबभर तूप घालून घेतलेलं आहे. आता टिश्यू पेपरनी पुसून घेते आणि तवा थोडा ग्रीस करून घेते. आता आपण केलेलं पॅनकेकचं एक चमचाभर बॅटर तव्यावर घालून घेऊया आणि अगदी हलक्या हाताने पसरवून घेऊया. खूप अगदी पातळ पसरवायचं नाही आहे, थोडं जाडसरच ठेवायचं आहे. कडेने एक चमचाभर तूप घालून घेऊया. आता यावर मी झाकण ठेवते. गॅसची फ्लेम अगदी लो करते आणि खालच्या बाजूने थोडासा गुलाबीचा रंग येईपर्यंत आपण हे होऊ देऊया. तर साधारण दोन एक मिनिट झालेले आहेत. आपण चेक करूया खालच्या बाजूने हे व्यवस्थित झालं आहे का. येस, रंग अगदी मस्त आलेला आहे आणि खालच्या बाजूने मस्त कुरकुरीत झालेलं दिसतंय. दुसऱ्याही बाजूने असंच होऊ देऊया. तर दुसऱ्याही बाजूने पॅनकेक तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता मस्त जाळी आलेली आहे. तर असा हा रव्याचा पॅनकेक तुम्ही चॉकलेट सिरप टाकून वर मध टाकून नक्की खाऊ शकता. चवीला खूपच छान लागतो, मुलांना तर खूपच आवडतो.
तर आज आपण केलेल्या दोन पदार्थांपैकी हांडवो आणि पॅनकेक यातला कुठला पदार्थ तुम्हाला जास्त आवडला हे जरूर मला कमेंट्समध्ये कळवा. पुन्हा भेटू अशाच एका मस्त रेसिपीसह.
धन्यवाद.